उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanathांच्या बटेंगे तो कटेंगे या वक्तव्याचा आणि भाजपच्या एक है तो सेफ है या जाहिरातीचा रोहित पवारांनी समाचार घेतलाय. लोकांच्या हाताला काम, पोटाला अन्नाची गरज असताना सरकार साध्या गरजा सुद्धा पूर्ण करू शकत नाही, अशा शब्दात उत्तर प्रदेशची स्टाईल महाराष्ट्रात कशाला, असा सवाल रोहित पवारांनी उपस्थित केला.
विरोध करत असेल तर ते चांगलीच गोष्ट आहे. संतांची भूमी आहे, थोर व्यक्तींची भूमी आहे ही महाराष्ट्र. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा लोकांच्या ध्यानामध्ये, मनामध्ये, रक्तामध्ये भिनलेला आहे. अशात गुजरातची स्टाईल नाहीतर उत्तर प्रदेशची स्टाईल जर महाराष्ट्रावर भाजपचे नेते लादण्याचा प्रयत्न करत असतील तर स्वाभिमानी मराठी माणसं हे काय खपवून घेणार नाहीत. त्यामुळे उगाच नको त्या विषयावर चर्चा करण्यापेक्षा हाताला काम आणि पोटाला अन्न आणि महाराष्ट्राला या देशाचं एक नंबरचं राज्य विकासाच्या बाबतीत कसं करता येईल याच्यावर खऱ्या अर्थाने बोललं पाहिजे.